गड्या? हा? ती गाय उपाशी, इकडं पहा तिकडं नाही, कुठं इकडं बी नाही, घरात बी नाही. मग आता गेली कुठं? हा.
काय पाहू राहिले हो?
अगं तू येडी झाली का खोळी?
काय?
त्या गायला आहे काही?
अहो, ती खाऊन पिऊन बसली, आताच घाण गोळ उचलली, झाडून काढलं मी.
म्हणून तिचं पोट फुटाय झालं का, एवढं खोल गेलंय.
तुम्हाला कळत का उन्हाळ्या दिवस कमी टाकावं ढोराला, फुगवते ते खाऊ खाऊ.
का म्हणून? हे बघ, तू ही किटकिट आहे ना कायम चालू राहते.
आता मी काय किटकिट काय म्हणजे तुम्ही हिंडत आहे, मी तर कायला तुम्हाला सगळ्याला खाऊ घाल, मी उक्त गेले का? हा.
दूध खायला सगळ्यांच्या आधी मांजरीसारखी.
हा, दूध खायला काय लगे तुपाचे डबे भरेल आपल्या घरात दुधाचे आणि तुपाचे.
हा, अगं हे बघ, मला ना तुझं हे आवडूनच नाही राहिलं.
म्हणजे एवढे दिवस बरं आवडलं तुम्हाला?
सदाय काय आवडलं आणि काय आवडलं मला तर, मला असं वाटतंय दुसरी बायकोच करावं.
हा. काय? तुम्हाला?
हा.
आणि कोण देईन आता?
का?
आणि मला काय झालं, मला काय रोग झाला का एखादा?
अगं रोग नाही झाला, पण तू सारखी किटकिट करीत राहते, खायला मागावते.
हे बा, आता मी तुम्ही सुरू केलं, मी काय बोलले का?
हा.
हा.
मग ते दिसलं म्हणून बोलावं लागलं ना.
मग तुम्ही पाहतच कशाला, घरात बसा ना तिकडं.
मग डोळे काढून टाकू का?
या असं तुम्ही असं बोलता आणि उलट मी तुम्हाला सोडून द्यायला पाहिजे, माहिती का?
काय?
मी सोडून द्यायला पाहिजे, एवढं वयस्कर नवरा कोणी करतं का?
जाय वय, जाय, मला सोडून जाय.
काय? आणि तुम्हाला कुठं जायचं?
मला बायको करायची दुसरी.
तुम्हाला आरशात तोंड पहा तुम्ही आता.
हो. अगं पठ्ठ्या बायकोच करून आणील, तुझ्या ऋषीवर तरी आणील. बघ, तुला असं वाटत असेल हे म्हातारं झाल्याला बायको कोणी देणार नाही, तुझ्यापेक्षा जाड आणि जवान जर नाही बायको केली मला पठ्ठ्या म्हणू नको.
हा.
हा.
तुम्हाला या वयात बायको
अगं अजून चार करेल, तू एकच म्हणती.
आहे का तुमच्याकडे काही? एक गाय मरकुडी आणि घरामध्ये फाटके तुटके ते ब- डबडे डुबडे पडेल आणि काय आहे तुमच्याकडं?
हम्म. मग तिला काय लागत आहे?
काय लागत म्हणजे?
हं? तुला काय लागत आहे?
अहो इथं बंगलेवाले तसे पडून राहिले शेतकरी लोक.
ते बंगलेवाले जाऊ दे, बुंकून दे, त्यांच्याशी काही गरज नाही. हे घर आहे ना, याला घर म्हणतात.
हम्म.
ते बंगला ना बुंगला ते त्याचं नको पुछान मला.
हा का?
हा.
हा ना, मला बायको करून दाखवा तुम्ही, मग मी पण समजन तुम्हाला.
हम्म. खरं?
हा.
बर.
तुम्हाला ना म्हातार चळ लागला आता.
म्हणजे काय?
अहो आपल्या गावामध्ये नवतरणे पोरं पडले, ड्युटीवाले, कोणी सरकारी नोकरीवाले, त्यांना कोणी पोरगी देईन आणि तुम्हाला देणार आहे का?
ते सडेल का?
हा.
सडेल?
म्हणजे?
अगं ते कुत्र्यावाने गावभर फिरत राहत्या येडी, तसं मी फिरत नाही.
नाही नाही, तुम्ही तुम्ही खोट्याला बांधले ना.
हा. आणि आणि दुसरं असं का ते सर्व्हिसवाले आहे ना, ती तीन दिवसाची सर्व्हिस आहे.
हा.
माझी प्रॉपर्टी ही पारंपरिक आहे.
हा ना, प्रॉपर्टी असं करू करू माझ्या संग लग्न केलं तुम्ही.
हा.
तुमची प्रॉपर्टी आल्यावर कळाली होती आम्हाला किती म्हणून.
म्हणजे?
मग
मग तिला काय प्रॉपर्टी नाही?
अहो त्या घरावर कौलार तर राहिले का तुमच्या?
अगं कौलं नको वाऱ्यानं उडत आहे ती.
मग
हे पत्रे आहे, आणि पत्रे उडू नये म्हणून पाईप ठेवले ठिबकचे.
तुम्ही ना मला डोकं लागलो मला.
तुला खरं सांगू का?
हा.
हे जुनं घर असं का ठेवलं का ती आमच्या आजोबा पंजोबाची ती प्रॉपर्टी आणि ओळख विसरवू नये म्हणून.
का? हा का?
बंगला एका रात्रीला पंचेचाळीस.
लाखाचा?
नाही नाही, मजली.
मग हा पंचेचाळीस मजली.
हा मजली हो.
हा का? फाटक्या गोधडीत झोपा तुम्ही, स्वप्न पडतील तुम्हाला.
का बरं तुझ्या डे हा म्हणजे मग तुला डेकून काय हे मा डोकं नको खाऊ, मी चालू बायको कराय.
काय वाटत तुम्हाला? अहो त्याच्या त्या घराच्या दारा बदला ना तुमच्याकडून पंचायत तळाचा बंगला बांधून राहील तुम्ही.
येडी आहे तू येडी. ही आठवण म्हणून आजोबाची ठेवली मी.
परंपरा बरे बरे.
हा बरं तू एक काम कर, तो तो काम कर, मला जाऊ दे.
हा मग मला त्यासाठी जाणेल ना काम करायला. मी काय आलाय त्यासाठीच मी.
तुला तो चोपाळा टांग काय झाडाला
हा मग इथं बांध नाही फाशी द्या मला इथं.
इथं फाशी नको ग.
हा
तुला माहिती आहे का आता बायको करून आणतो मग फाशी फाशी देतो का काशी दाखवतो हे पाय.
हा तुम्हाला कोण बायको देणार आहे? खायला नाही लागत माया. हा तुम्हाला कोण बायको देणार आहे?
काय ते काय ते तुझ्यापेक्षा जेवण आणि जाड जर नाही बायको केल्या पठ्ठ्यानं हा नाव बदलून ठेव येतो, बायकोच घेऊन येतो.
म्हाताऱ्याला काही येड लागलं काय?
येड लागलंय.
कोणी सांगितलं का काय बाय म्हाताऱ्याला बायको बायकोच करू राहिले असतं येडपटवानी. आता कोण बायको देणार आहे बरं? काही बी आपल्या बावचळात येईन घंट्या भरात वापस.
राम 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 राम.
राम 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 राम.
काय चाललंय मजेत?
मजेत आहे ना?
असं
हा, तब्येत लय बारीक केली पहिल्यापेक्षा.
अहो काय मला रडू येते.
का बरं?
अहो ती बायको ठेपच ठेवत नाही माझी.
ठेप ठेवत नाही?
हम्म.
पहिलं तर लय व्यवस्थित चालू होतं, मी पहिलं यायचो जायचो, आता एवढं तर यायला जमत नाही मला.
अहो त्याचा का क्रँक गेलाय का त्या व्यवस्थितचा का बेरिंगा गेल्या, निश्चित तोंड टाकी ती मावर.
हा, म्हणजे जमत नाही काय?
बिलकुलच नाही म्हणा. बरं खायला जरा बसलं ना बोलतच बोलत राहते. एक काम करा ना साहेब, मला बायको पाय एखादी.
हा ऐकू आता या वयात?
अहो पण मग ही इस्टेट
हा, इस्टेट भरपूर नाही का तुमचं?
मग आणि मग ती राहील नाही तर जाईल पण.
आहे मा एक अं, पाण्यामध्ये तो शिरपतराव नाही का, त्याची वाली भाची.
हा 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 भाची.
हा, आणि तो माझा जोडीदार नाही का दुसरा, तो काका काका म्हणते बा, सापकाळ सापकाळ काका, हम्म, त्यांची मुलगी.
हा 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 हा. पण बाबा एवढं जर जमलं ना तर कल्याण करेल देव अजून तुमचं.
चालन नाही या.
हा
हा नाही जमानाच म्हणा काय.
मग चला
बरं जायचं लगेच जायचं.
मग तप नाही नाही माझ्याकरता एवढा उपकार करा बा.
मी दुसरे का चाललो होतो माझ्या कामासाठी. बरं चला मग काय, चला
हा कारण बायको करणं मला लय गरजेचं आहे.
ठीक चला.
आता कोणाकडे जायचं आपल्याला?
हां
आता लय लांब जायचंय का?
नाही काय नाही, इकडं जायचं.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम.
ते ते ज्यांच्याकडे जायचं होतं ते रस्त्यातच भेटले.
म्हणजे माग झाले ते का
हा
हा होतं का थोडासा विशेष
काय बा एवढं?
आता हे विषय असा आहे, यांचं काय घरी जमाना, ते म्हणते मला दुसरी बाईक करायची, म्हणलं हाय बा यांची बाची.
हा हो, पण आमच्या बाईचं वय काय, कॉलेजला आहे ती.
तसं सांगितलं होतं म्या, पण ते म्हणे म्या, काही करा मला एकदा डोळ्या घालून पाहू द्या बा मला असं.
हा मग नाही नाही पाहिला आता काय, आता ते काय यांना शोभासारखी काय.
नाही माझं ऐका, मी पाहिजे ते दोन दात बसून घेतो. हं.
मी काय होतो ते दाताला काय तिला का काय काय तिला का काय जनावर खायचं का? मी काय होतो, एक काम करा, पाहुणा का आपल्या पुढं पाहुणा बापरती
हं.
हा बर,
पाहुणा मी वटी पाहुणा आपल्या शब्दा पुढे जाणार नाही. पण एक चहा पाणी चहा पाणी चहा पाणी हो का काही तर का काही पोर खेळाय का?
चहा चहा पाणी देऊ आपण. हं.
पहिलं बंद झालं आता चहा पाण्यावर काय नाही.
हा
मग
लाख दोन लाख मोठी पेटी पेटी एक पेटी म्हणजे एक लाख द्यावा लागेल.
पिटी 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 हा
एक लाख
तयारी असली तर चला, नाही तर द्या विषय सोडून.
या बा पाहुणे यावं पाहुणे, मी मा मेवण्याची शिपरत करीन, पण तुम्हाला कम से कम दोन पेटे द्यायला लागते.
हा
हा नाही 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 पण मग आता त्यांना काय द्यायला लागेल काय मला?
दोन आता इतक्यात एक म्हणले. हा नाही नाही बरोबर आहे. मुलीच्या घरच्यांना द्यावा लागेल काही.
हा एक हो तसं काही नाही, आम्ही पन्नास हजार ते मिटवलं असतं.
म्हणजे कमी. हा मग मिटवा ना.
अहो पन्नास हजार तुमची गॅरंटी का आता त्या पुढचं वाटलं होणार आहे. अब तुम्ही येले तर तेच पैसे तिला वा- वापरा का माहिती.
म्हणजे ती केल्यावर मी लगेच मारणार आहे का?
नाही नाही लगेच बरं तुम्ही ती- तिच्या आधीच मारणार का नाही?
काय सांगा,
हो तिला पोरं सोरं झाली म्हणजे त्याला कोण सांभाळेल? तुम्ही जाणार वर तागड्या करून, तिला कोण सांभाळेल मग तर?
नाही मी तगड्या खाली ठेवील ना.
नंतर तिला कोणाच्या तोंडाका पाहायचं म्हणून ते पैसे तरी तिला काम आहे
हा हा
हा आपण मग ते माझ्याकडे राहिले का तिच्याकडे राहिले का?
पोरांच्या शिक्षणाला.
पण ती
असं नाही, पण तुम्ही ढळून जाणार आणि मग ते कोणाका तोंडा पाहिन मग.
हा
आपण मग हे श्रीपतरावांना एवढे पैसे.
हो नसेल जमत ना
हं.
द्या विषय सोडून मग.
तर तिला तिला माझी इंजिनियर मागणी येते, इंजिनियर.
नाही नाही असं ना करू.
पहा मग दोन लाख असेल तर जायला
हा
मी लय ऋषीने आलोय खरंच बरं.
आले ना
हा उपाशीच आलोय, पण
दोन लाख म्हणून राहिले. पहा मग तयार असले पहा.
दोन लाख
तुम्हाला दोन टाइम करून देईल पन्नास पन्नास हजार आणि त्यांना एक लाख लगेच देईल.
नाही नाही तसं नाही.
असं काही आहे काय ते बैल घेऊन राहिले काय टांपा करून द्या चला.
बरं टाप करून द्या, टाप करून द्या, चला द्या टाप करून चला.
हा हा चालेल चालेल, टॅम्प करून देतो.
हम्म मग त्याला काय टाप?
हा चला मला जायचं पाहायला
हा
हा हा चला चला चला.
पाहायला जायचं लगेच न्यायचं काला आजचं गिऱ्हाईक सोडी चला.
चला मग काय,
हा हा बाय पण हा बाय तुम्ही मध्ये मध्ये बोलायचं नाही.
हा ते सगळं
बिलकुल नाही का?
हा हा
मॅनेज करून घेते ना आता तुम्ही.
बर
ते पाहुणे बिया करे ते का मग तुम्हाला ना पैसे वीस हजार म्हणजे तुम्हाला टिमकीत मला टिमकीत
हा
म्हणजे तुम्ही तवर गावात जाऊन येतं काय?
नाही अं, नाही नाही चालेल जाऊ लगेच, चला संघ जाऊ.
आम्ही वस्तू थांबू का?
चला मग. बाई का
नाही, हा लांब आता काय
मला काही चालायला थोडी तकलीफ होती.
नाही
ते काय होतं ऐ- ऐकलं का?
हा हं.
आता माझी बहीण होती ती वारली आणि बस एकटीच आहे.
हा हा असं का?
हा
काय कार्टीचं आता ना चोवीस वर्ष झाले वय, लग्नाचं चाललंय. मामाला सांगितलं तर मामा असा चाबरा आहे ना, आणतो आणतो दाजी, आणतो दाजी, आणतो दाजी. या चाल्या बा, या या या
राम राम राम
बस बस
या या या, बसा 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 या बसा बसा.
बसा. थांबा थांबा खुर्ची देतो पाहुण्याला. हा बसा.
काय तुला फोन करून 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 बोलवतो, तू यायचा पत्ता नाही, काही नाही, काही फोन करून करून परेशान झालोय. हा दहा फोन केले, येतो दाजी येतो दाजी, यायचा पत्ता नाही.
हो मी लई शोधात आहे.
हं?
तीन दिवस झोपेल नाही, तीन दिवस झोपेल नाही बाशी करता.
म्हणजे एवढे शोधात आहे,
बाशीच बाशीचं जर केलं ना माणसाला काशी घडत असती. मी बाशी करता लई जीव काढते.
मग एकदा घे ना काशी घडून एकदाची.
मग गाडवायचीच आहे ना.
कधी ते दोन वर्षापासून तू सांगतो दाजी आणतो पोरगी, दाजी आणतो पोरगी.
हा हा देऊ लागणार बार उडून काय माहिती का, अं, काचाचं भांडी याला लई जपायला लागत.
हा.
त्याच्यापेक्षा ना आपल्या हाताने देतो ना.
अरे बाबा माझं तेच म्हणणं आहे ना. एक तर आता तिची मम्मी आई नाही आहे, त्याच्यामुळं मला सगळंच करावं लागत आहे तिचं, शाळेचं याचं त्याचं.
हा.
आता ती गेली होती कॉलेजला, आत्ताच आली, स्वयंपाक करून ठेवला.
कॉलेज बिलेज बंद करून टाकायचं आता, बस झालं कॉलेज.
आता शेवटचे चार महिने राहिले ना, शेवटचे.
लोक धड नाही राहिले कॉलेजला बी, सारखे पुरी का वाको पाहत आहे.
आता सगळ्याच पोरी पाहून देतात, पोरीच पाहून देतात, काय करणार,
हा? मग आता आणलाय मी नवरदेव.
काय वाद करतो
हा मग इतका आम्हा पैसे,
नवरदेवाकडे?
इतका पैसा इतका पैसा खर्च कुठं नाही बँके कानात
हा हे कुठं सापडलं जुगाड तुला?
इन्कम टॅक्स बसला तिथं. मला मला ईडी बिडी लागत का काय त्याच्या माग. म्हणलं मग कसं.
ईडीवाला नको, ईडीवाल्याने लई परेशान करता बरोबर पोलीस लोक ईडीचे. ईडीवाला नको, एका वेळेस बीडीवाला चालेल पण ईडीवाला नको.
हा का बरं मग मी काय म्हणतो आता ते काय म्हणा, लग्न झाले झाले ना दहा वीस लाख रुपये पुढच्या नाव टाकून देऊ एकखटी.
हा हा काय म्हणे? हा झाल्याच्या अगोदर नाही टाकणार का?
अं, नाही आधी कसं
असं विचारून घ्यायचं ना. आता एवढा आम्हा पैसा म्हणतो, मग पन्नास एक लाख अगोदर टाकून द्या ना म्हणा.
लय पैसा. हो दीड तोळ्याचं सोन्याचं लाकेट त्याच्या गळ्यात. चाट झालं चाट मी.
दीड तोळ्याचं लाकेट. मग मग नवरदेवाचं आता तू बघ ना, आता तू आणला म्हणल्यानंतर माझं तुझ्यावर विश्वास ठेवावा लागेल.
आबा दाजी मी करीन ना बाजी करतात चांगलं करीन, मी का वाईट करायला गेलं नाही, पण तुम्ही माझ्या शब्दाला मान दिला पाहिजे. नाही तर मग काय करायचं, मी दाखवणार आहे का तुम्हाला ते नाही आवडायचं. हा, मला खरा माणूस लागतो बोलणारा, मला माहिती नाही.
मग आता आम्ही खोटे आहे का?
नाही ख- तुम्ही माझे नवरदेव असंच आहे, नवरदेव तसंच आहे.
हा? हा? आईला ती बिगर शिकलेली बहीण दिली माझ्या गळ्यात घालून, मी शिक्षित माणूस तरी आम्ही दखवलंच ना.
हा
बरं घ्या ना विचारून म्हणावा, इडीवाला पाय का बिडीवाला पाय, दोन्ही आहे म्हणा.
आणि मग खरं खरं
हा नवरदेव आहे बा.
राम राम.
हाय वय काय?
हा वय चालू चालू पंच्याहत्तर रनिंग पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर आहे. आणि बाकीचं किती आहे?
बस एक
अरे काय हसतो आणि काय नाही, वय भाषेचं एकवीस, पंच्याहत्तरचा तू नवरदेव आणला, आम्ही रडावा का हसावा? अरे असा कसा साला तू? हा?
मोठं लग्न करून द्यायचं आपल्याला टोलेजन. असं लग्न करायचं ना दहा पाच गावात असं लग्न डुंगुरच्याच उडून द्यायचा.
हा.
मी तर म्हणतो गाडी भरून तुझी दारू आणतो उडवायला, द्या तुझी डुंगूर पैसा द्यायचा आपल्याला काय.
प्यायची दारू आणणार का शिवची दारू आणणार उडवायला?
शोची दारू आणणार ते म्हणे दहा वीस लाख तुम्ही लगेच घेऊन जा लग्नाला खर्च.
घराचे कौल सोन्याचे त्यांच्या.
हा ते त्यांचं काय, त्यांचं जर पाहिलं जर गेलं ना तर आपल्या चक्कर येईन चक्कर.
आपल्याला काय बच्चा करेल?
नाही, त्यांचं लय मोठं आहे.
त्यांचं मोठं असू दे, पण ती पोरगी राजी झाली पाहिजे ना.
हम्म. पुरीला पाहिलं पाहिलं पोर खुश होईन. त्यांचं जर पाहिलं ना पोर खुशच होणार.
बरोबर आहे ना, कारण यांचं काय आता थोडे दिवस राहणार आहे, सगळी प्रॉपर्टी कोणाची होणार आहे?
हा
तिचीच. तिची म्हणजे तुमचीच. तुमच्या लक्षात आलं पाहिजे.
अहो पण ऐका ना, लग्न होसलो तरी टिकन ना.
नाही लग्न होत ठीक आहे.
हा? लग्न होसलो तरी टिकन नाही तर मग काय व्हायचं माहिती का, साखरपुडा आणि हे ते करायचं आणि लग्नाची तारीख काढल्याच्या अगोदरच गचकायचं.
त्याच्या करताय. हो नाही नाही दाजी, हो दाजी सगळं.
त्यांच्या देखता लगेच बोलू नका, ते पुढचे कार्यक्रम आपण नंतर करू.
हा मी काय
या एखाद्या वेळेस काय नाही, एखाद्या वेळेस ते आजारी पडले का डॉक्टरला सांगू तिकडच यांना देऊन टाका इंजेक्शन
काय म्हणते? हा
हा हा हा मी काय तो एका दिवशी सगळं बाहेर उडून टाकायचं.
असं.
म्हणजे सगळे कुठे नाही प्रॉपर्टीसाठी.
हा हा
बरोबर आहे ना,
म्हणजे तू तो धंदा सोडेलच नाही वाटत अजून कमिशनचा.
कोणता? नाही नाही आता नाही कमी ते.
आहे ते दिसू राहिलं मला भाऊ. तू हे ही प्रॉपर्टी आखे जवळजवळ दोनशे लग्नात जमवली तू.
मी काय तो मला ना आप आपल्या गावात मला कोणत्या मात्र शपथ घ्यायला मी शपथ घेऊ शकतो का हो?
लग्न जमवून दिलं का लाख घेतो तू.
बरोबर बरोबर.
कोणतं मात्र आणि ते सोडून कोण आता ते सोडून दिले पण जाता पुढचं चांगलं होते बाशीचं.
तुझ्यामुळं मला लोक येऊन टोमणे मारिता, असा कसा साला लग्न जमवायचे एक लाख घेतो.
अहो ते तो पुण्याचा बार आहे, पुण्याचा बार आहे, ते पुण्याचा बार करतो.
नाही नाही ते जाऊ, पुण्याचं काम आहे ते. ते कुठं ते पैसे घरी ठेवते, ते कुठं तरी आश्रमाला दान करू राहिले ना.
हा
म्हणजे याच्यात मोठं जुगाड दिसतं तुझं.
नाही काय नाही काय नाही जुगाड बिगाड काय नाही.
पाच पंचवीस लाखाचं जुगाड करणार असेल एवढी मोठी पार्टी म्हणल्यानंतर.
नाही नाही
आखपुरीचं नाव टाकत नाही.
बरं आता एक काम कर, तुझ्या तुझ्या भाचीला विचार भाऊ, तिला बोलवतो.
हा बोला
पायल इकडे एक बाई, मामा आले, मामा काय म्हणताय, ये इकडे ये.
हा
बस.
बस
बस तिथं बसू दे.
बघा बाई एक काम कर आता,
बस.
काय?
आता तुझं लग्न करणं गरजेचं आहे.
मामा काय म्हणताय?
लोक मा थोक सुट तोंडो म्हणते बाशी एवढं वय झालं तरी सगळे जिकडे तिकडे जमीन बायचं का जमीन.
हा,
मग आता आहे ना तो नाव बार उरकून टाकायचं आहे. कारण कसं उद्या काय कमी ते इंजिनियर सोड, तू लग्न कर मग तू काही काही वय तिकडून म्हणून तू फार विमानाची ड्रायव्हर, पण आता लग्न कर आमच्या देखता नो आहे ना.
अहो मला इंजिनियर व्हायचं अजून. मग मग नरद कुठे कुठे?
काय रे
हा का
गावातले पोर मेले होते काय?
हा?
गावातले पोर मेले होते काय?
काय अगं याचं लय मोठं आहे इस्टेट.
काय
इस्टेट म्हणताय लय
अहो त्या इष्टीतला धरून चाटायचं काय? वीस पंचवीस वर्षात मरले म्हातार.
अरे तो उद्या मरते ना लग्न झालं तुला काय सगळं तुझ्या नावावर होणार नाही ना, त्याला पोरं सोरं नाही काही.
मला
पण
का बाय मी काय होतो सोय, जर तुम्ही माझा जर शब्द जर मोडला तर तुमच्या दारात आजपासून मी पाय देणार नाही.
बरोबर आहे, नियमाने
तुम्ही मला मेले मी तुम्हाला मेलो, खरं खोटं आहे.
बरोबर आहे.
हे म्हातार हसायला.
मला मला तुझी काळजी नको करू.
हा
हा वारा तिच्या दिवशी गेला तरी चालेल, काय अडचण नाही, सगळं विषय तुझ्या नावावर होणार.
आणि बाकीचं आयुष्य मी कशी काढे?
हा
एकदा तरी आले म्हणून करेन ना मग,
अहो का हानिमूनसाठी नवरा करू का आता?
त्याला काय फरक पडतो? एवढी पन्नास लाखाची प्रॉपर्टी देऊ राहिले नाव.
ऐक,
तुमचं लग्न झालं नाही का अजून?
हं?
लग्न नाही झालं अजून?
त्याच्याशी काय गरज आहे?
पहिलं लग्न बी वहिले.
तुला काय करे पोरं सोरं नाही ना.
सुरू सुरू नाही.
बरं तू आता बघ मी काय सांगतो, तुला जमन का? हा मामाने आणलेलं
हाच मानायला लागेल तिला म्हणा जमा का म्हणजे आपला दापाटा बाई पुरीला
तो मागायच लागलाय.
बरोबर.
तो म्हणतो बरं तुमच्या दारात येणार नाही.
आपला दाब द्यायला बाई पुरीला.
तो म्हणतो तुमच्या दारात परत येणार नाही. बरं तू एक काम कर आता, तू हो म्हणून टाक.
हम्म. आता बाईने घराच्या बाहेर बाहेर काढून दिलं, मग काय करता त्याच्या बायकोनं?
कुठं ते आ, तिची बायको आ ती नसल तिथं, जाऊ दे ते.
दाजी जर बांगला पाहिला बांगला तर तुम्हाला चक्र इंची चक्कर
हा हा हा
केवढा बंगला आहे त्यांचा?
लय मोठा बांगला.
किती मजली आहे? किती मजली?
अं, नाही एकच मजली एकच मजली पर आहे ना.
तू अगं मामाला विचार, त्यांना नको विचारू. मामा
इयर
पाच सहा एकर मध्ये बंगला आहे आणि मोठा फार्म हाऊस आहे
मामा जाऊन आले.
इयर कूलर बांगला आहे त्यांचा.
आणि दहा वीस गाडी नुसते गेट उघडायला आहे.
ते शिना शंगनी शिंगणापूर सारखे दरवाजे नाही म्हणते त्याला, ऑटोमॅटिक दरवाजे ऑटोमॅटिक.
असं दरवाजा नाही, ऑटोमॅटिक आहे,
ऑटोमॅटिक रिमोट आहे का?
हा हा हा
रिमोट आहे का?
चोरी होत नाही तिथं.
रिमोट रिमोटची गरज पडत नाही.
जवळ गेलं का उघडत.
माणसं आहे आपाप जवळ गेले का.
पाहायचे ती तिजोरी उचलायला जेसीबी आणलो तरी हल्ली नाही.
ये कामरा एवढे तिथं कुत्रे आहे नुसते.
पण यायचे कपडे पाहून असं वाटत नाही होते कपडे पा बरं.
हा?
कपड्याशी काय करायचं आपल्याला? कपड्याशी काय करायचंय?
अहो, मी कशी ते कशी पा बरं.
अगं ऐक, दिसत तू पाहिलं ना, येड्यावानी नको करू तू. हो म्हणतात दिसत तसं.
कपड्यांचा विषय घेतला.
हा
मी सकाळी सर शेतामध्ये चक्कर मारला आणि हे नाईटचे कपडे आहेत आपले.
हा नाईट कपडे
हा, रात्रीच्या वेळेला असे
रात्री घाली ते.
म्हणजे आंघोळ केली नाही अजून?
राहत्या. हा,
आंघोळ केलीच नाही?
अगं ते रागा रागा आले म्हणता ना,
अरे बाबा आंघोळीचा संबंधच आला नाही.
अगं भाई आता आंघोळ त्याच टायमाला होणार आहे.
नाही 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 मी सकाळी शेतातून येत होतो, बायको अंगणात उभी होती.
हम्म. हा
आमची झाली थोडी कचकच. हा हा कचकच झाल्या मला मला कपडे सुद्धा बदलायचे नाही, बायको करायचे म्हणजे करायचे.
हो का?
पन्नास लाख रुपये जाऊ दे.
मग तुम्हाला एवढं काय लगे बायको करायचं वि- विचार आला?
हा बायको
लागती त्यांना.
हा
<laughs> हा येड्यापणा मला नाही विचारायचा.
पहिलीचा जमाना ना त्यांचं.
हा हा
म्हणून का?
दुसरीची एक अजून आहे पहिले त्याच्या अगोदर.
नाही नाही त्याच्या अगोदर नाही, तेवढे एकच आहे.
नाही
एकच आहे का आधीची?
तिला बी पोरं सोरं होत नाही म्हणून करायची असं तुम्हाला काय वाटलं?
ह्या इस्टेटला वारसा पाहिजे म्हणून बायको करायची.
वारस पाहिजे ना
दाजी
मला काय डोक्यात घेऊन नाचायची नाही किंवा मला घेतलं पाहिजे तिनं असं
का हो?
मग ते सगळं माझ्या नावावर करून द्या, कारण की तुम्ही उद्या गेले गेले कचकले बिचकले तर मला मला परपटी लागल तुमची.
हा याच्यात म्हणजे तुम्हाला ती गरज आहे का आधी?
मग आता पुढचं पास लागल ना आयुष्य माझं.
अरे हा बाबा, पण तुमचं असं ठरलंय का हे एकदा मांडवाच्या बाहेर गेले गचक
अहो तुम्ही दिसता दिसता तसे
दात बसून आणू का
लग्ना
कशाने बसून दाताला
आता मलाही
लग्नाची एकच आहे आणि सतरा दहा ठेवले त्यांना गरीब आहे कामाला
ठेवले
कामाला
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 कामाला.
कामाला.
कामाला बाया.
पहा मग आता तुम्ही काय म्हणतात, मी काय बोलतो मग.
बरं जाऊ दे आता, पोरी पोरगी झाली इकून तिकून तयार.
भांडे घासायला घरी ठेवेल बाहेर.
मग आता कसं करायचं, काय करायचं? आता त्याचं घर पाहून घ्यायचं की एकदा घर पाहून घेऊ ना.
हम्म.
अहो एवढा कुठं टाइम आहे घर पाहायला.
एवढा कोण टाइम आहे काला पाहता घर गॅस सह्या
नवरदेव उताळला का बावरा झाला बाई नवरदेव.
बरं
सह्या घ्या, चेक घेऊन
हा
मी काय म्हणतो, का हो, आमचं पेमेंटचं काय?
टाक. हा ते होऊन जाईन लगेच, चेक देईल त्याने आपल्या ताब्यात.
हा का?
आणि बरं का हो मित्रमंडळी,
हा हा
मला एवढा टाइम नाही, कारण पुढच्या अजून
लगेच करायचं का मग?
हो.
नाही नाही दोन दिवस मला ऐका,
चालेल, राहा उभे मग.
हो, मी काय म्हणतो, घाई करा घाई करा.
दोन दिवसांना गुरु बदलतो माझा.
नाही म्हणजे याची ना मला गॅरंटी नाही, त्यावर उरकून घ्या.
बर बर लगेच करून घेऊ ना. चालेल.
कारण कसं ये ये याच पेमेंटचं काय?
हा बरोबर आहे. वळून जाणार आहे ना माय कोरे चेक देईल आहे करून, फक्त अमाऊंट टाकून घे.
हा? हा.
आपण दोघं मालामाल.
काय रे काय
नाही नाही, ते म्हणते प- हि- हिला किती पैसे द्यायचे पुरीला?
काय
मला त्या काय द्यायचे तुम्हाला?
असं आहे का?
हा हा
काय द्यायचं नाही, सगळे द्या.
हा.
हा सगळे सगळे सगळे.
या बाय,
का तुम्हाला लागतात का काय पैसे?
नाही नाही
ऐकून घे.
नाही नाही आता लग्न व्हायच्या अगोदर आहे बाबा.
नाही, ते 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 ते
आता कधी तयारी करायची मग?
लगेच तयारी करून टाकायची. मी मी सगळं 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 आणलं साहित्य.
लगेच म्हणजे तू डाव तर नाही ना काही तुझावाला?
नाही नाही, ते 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 ते
हा मग चाल भाऊ, नाही तर मग पाय बरं, बाचीलाही फसू नको आणि दाजीलाही फसू नको.
नाही काय काय जा.
आणि त्याच्याबरोबर तू हारबीर तयारच
सगळं सगळं
सगळं सगळं आणलं मामा.
घेऊन आला.
हा मग
नाही
मा मामाला जास्त काळजी आहे
जायला हारले भारी आणले रे.
अहो हार भारी काय करता?
हा? तीन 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 लाखाचे हार दिसतात.
मग जर का बाई तुझ्या हातात आणि तू एक दे त्याच्या हातात,
घे.
द्या.
या एकमेका टाकून आणि चला. अ- ए,
हो
अहो उभी राहा.
उभे राहा उभे राहा.
माझी लई इच्छा होती हो, असं लग्न मस्त मोठं करायचं, वाजा गाजा.
आता घे करून जाऊ दे.
अरे हे फक्त आता चालू लग्न करायचं, नंतर लय मोठं लग्न करेन मी.
हा तिकडे गेलो आपण.
हा त्यांच्या घरी गेलो लय मोठं हाजी गाजी.
पार्टी का
हा हालमध्ये कसे हाल होते आपण पाहू.
टाका एकमेकाच्या गळ्यात. हा तुम्ही टाका
हाय हा माझ्या का तुझ्या?
हा
माझ्या माझ्या
तुम्ही टाका तुम्ही टाका. हा बस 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 बस.
चला आता ते वाटायला लावू.
हा हा चला.
बरं
हा चला या आता.
बरं मी काय ना ते आपलं
हा आहे ना आहे.
नका नका दाजी काय एवढा खेळता नका मला, मी आहे मी आहे.
धरा हे बोलीप्रमाणे या आपले घ्या.
हा
हे काय चालू आहे मामा तुम?
काय नाही काय नाही करताय पैसे दिले.
खर्च पण
चला
चला.
बरोबर मग मापात
गाडी गिडी नाही का आपल्याला?
हा
हा पन्नास आहे.
गाडी नाही?
हा
आपल्या मळ्यामध्ये गाडी जात नाही.
अहो एवढे मोठे लोक गाडी गिडी तर आणायची
बरं मी काय
गाडीला वरून टायर राहत्या लोखंडाची.
तुम्हाला चालणं होईल ना? पण चालणं होईल
हा
दरवाजा बघा लावला.
मग
घर हे बंगला आहे का तुमचा?
हा नाही नाही अगं मळ्यातलं हे.
हो का?
ए अगं काय करते?
दरवाजा तर लई भारी हो, खिडकी टाईपच आहे.
आले का ना?
हा पाणी आण आम्हाला, आम्हाला पाणी आण.
हा आणि ही कोण आहे?
बायको
हा कोण आहे?
कोणाची बायको?
तुला काय सांगितलं?
यांची.
तुला काय सांगून गेल तू?
हात सोड.
ए
अहो, लग्न लग्न केलंय आम्ही.
ए हात सोड.
ए वा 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 वा, तुला काय सांग तुझ्यापेक्षा नाही झाड जोड जवान करून आणली तुला तू तुला चेष्टा वाटत होती, हे काय दिसतंय
तुम्ही लग्न केलं आणि कोणी दिली तुमच्या गळ्यात घालून ही बाय?
काय?
हेच अं, घेऊन आले हे हार गिर माझ्या मामाने.
ए अगं लग्न केलंय लग्न. हा
माझ्या
लग्न तुला माहिती आहे का यांची प्रॉपर्टी माहिती आहे
हा मग
हा सांगितलं त्यानं.
काय काय?
बंगला आहे, डबल वावर आहे, ते गाड्या आहे, वीस पंचवीस बाया घरी कामाला
हा
बरं पाणी द्यायचं टाकून तू.
येता, वीस पंचवीस बाया घरी कामाला येता, पैसा लय मोठा आहे.
तुम्ही थांबा. हा का? ये घर तिथून घर दाखवते मी घर ते.
नाही नाही अगं एक मळ्यातलं काल दाख.
या बाय, ही त्यांची प्रॉपर्टी, ही चार बांबू. या बाय, ही बघ का त्यांची प्रॉपर्टी सगळी.
ते एवढंच आहे का?
आणि या बाय, या दाराचे चार बांबू. हे ना ते मेल्यावर हेच बांबू काढायचे आणि त्यांना टाकून न्यायचे.
अरे देवा, का हो तुम्ही तर मध्ये सोन्याची कौल येत न एक ताळी.
मग अगं तिकडे बंगल्याला आहे, इथं नाही हे मळ्यात
कुठं बंगला आहे? मॅम आयुष्यात बंगला नाही पाहिला तुमचा. हा
मग तुम्ही खोटं बोलले का?
नाही.
खोटं बोलून तुम्ही या पोलिसाला लग्न केलं, तुम्हाला काय वाटतं का?
ए मी मी खोटं बोलत नाही, खरं सांगत नाही. तू काय म्हणते मला?
मग किती पैसे दिले तुम्ही तिच्या बापाला?
काहीच नाही दिलं अजून.
काय
हो बाई, इकडे या ना दोन. अहो तुम्हाला बोलव.
कोण आलो? कोण लागत?
पायल ना माझी मुलगी, तिचं लग्न झालंय. तिथं
मला काय माहिती हो तुमची मुलगी कोण आहे पायल?
इथं बंगला आहे म्हणे या मळ्यामध्ये, मोठा बंगला आहे म्हणे असा चार ताळाचा.
अहो अख्ख्या गावात बंगला नाही सापडत तुम्हाला.
थांबा, दा- दादाचा आवाज आवाज आहे.
अहो इथंच ब- कुठेतरी सांगितलं. हा ही काय इथं हीच हीच ना पोरगी माझी.
दादा,
म्हणजे ही तुमची मुलगी का?
हा.
अहो ते मामा फसवलं आपल्याला. हे घर, हे प्रॉपर्टी त्याची
आणि बंगला बंगला अगं हे त्यांचं दुसरे असेल कोण.
नाही ना, त्याची बायको आहे ते म्हणते हेच घर आहे.
ही
बाहेर या. थांबा दाखव त्यांना.
काय पस्तावा झाला ते मामानं करून काय केलं, पण पा काय केलं
हा बाहेर या, हो बाहेर. काय करत लपट आहे, तोंड लपटे.
हो मला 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 जेवायचंय थांब गं.
ते पाहिलं का?
आईला तुडवलं बाबा.
जेवायचंय का?
हा मला जेवायचं जेवायला जायचंय.
बाहेर या.
राम राम.
पण पहिले सांगितलं मला नाही करायचं.
ही ही बाई आहे ते पहिली.
मग
हा मी मी तोंड लपटे राहिले
हा
पाहिलं का?
हा.
पाहिले का?
का रे? अरे तू तर म्हणे बंगला आहे न आमकं आहे न तमकं आहे.
इकडे बोला त्याला, इकडे बोला.
हा आणि ती पोरगी रडू राहिली तिथं. अरे ते सोन्याचे कौल आहे, हे सोन्याचे कौल आहे म्हणे तू तर.
सोन्याचे?
दरवाजा नीट नाही त्या घराला.
अहो
त्याला घराला दरवाजा नाही, म्हणजे तो दरवाजा नाही म्हणून तू ऑटोमॅटिक म्हणत होता का?
दराजे चार बांबूच आहे म्हणा.
हा अरे काय काय येड्यात काढलं.
तो मिनर त्याला याच्यात टाकून यायचं काय ना.
किती पैसे घेतले तू असे? हा थांब आता तुला इकडे येतो, तुझा बेतच पाहतो जरा तिथं आता. हा हा?
अहो ते म्हातारा बार मारायची वेळ झाली, या बांबूवर नेणार आहे आम्ही चार, त्याच्याकडून आयुष्याची पिढी नाही बदलली.
हा.
आणि तुम्ही काय ते पोरीचं वाटोळ केलं मानावरची नादी लागून?
अहो
अहो ते मामाने
किती पैसे घेतले तुम्ही?
तिच्या मामा मी नाही घेतले, तिच्या मामानं
हा
आम्ही नाही घेतले.
स्थळ आणलेले, आम्ही कशाला पैसे घेऊ?
आपण चांगल्या पोरीचं वाटोळ केलं ना तुम्ही, त्या म्हाताऱ्याच्या काय घालून घेत, म्हातारा गेलं पळून पा हाय की तो म्हातारा? हा
आता त्या
आता
अहो मी कसं सांग,
मामाने पैसे खाल्ले, झालं मोकळं ते मामा.
एक काम कर, तू ये एक काम कर आता, या बाईला आपल्या बरोबर घे, बरोबर तो बायकोसाठी आपल्याकडे येईल आता.
अहो तुम्ही पोलीस स्टेशन चला
हा
अहो त्याला लावा ना काडी, त्याला का डबल आता घेता घरात.
माझ्या संग. तुम्ही ना माझ्या संग पोलीस स्टेशन चला.
आणि चला पोलीस स्टेशनला.
मी मी देते त्याच्या विरुद्ध हे करून देते.
हा चाल,
पाहिलं गेला पळून ते आता.
चाल पोलीस स्टेशनला जाऊ. धर ये पिशवी.
ते असं किती का बायका करतील तर मग.
हा. चाल जाऊ पोलीस स्टेशनला. हा, इथं या.